आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांचा, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांचा.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती गडहिंग्लज तालुक्यात विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावोगावी ग्रामपंचायत कार्यालये व समाज बांधवांच्या वतीने प्रतिमा पूजन व मोटरसायकल रॅलीने राजे उमाजी नाईक यांना अभिवादन करण्यात आले. किल्ले सामानगड येथून क्रांती ज्योत विविध गावच्या युवकांनी आणली. नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळाचे राज्य उपाध्यक्ष बाळीश नाईक, जिल्हा संपर्क प्रमुख मारुती नाईक, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष गणपतराव पट्टणकुडी, उपाध्यक्ष सागर गुंडली, विक्रांत नाईक आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हिडदुग्गी, बसर्गे, खंदाळ, कवळीकट्टी, तेरणी, भडगाव या ठिकाणी कार्यक्रम पार पडले. भडगाव, खंदाळ, कवळीकट्टी येथे नामफलकांचे अनावरण समाजाचे नेते बाळीश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. भडगाव येथे नामफलकाचे अनावरण नेते बाळीश नाईक यांच्या हस्ते पार पडले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमास नरवीर उमाजी नाईक समाजसुधारक मंडळाचे सांगली जिल्हाध्यक्ष संजय जाधव, तानाजी मदने, संपत मदने, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष केंपण्णा कतिगार, माजी सरपंच व विद्यमान सदस्या सौ अर्चना पट्टणकुडी, सदस्य विजय पट्टणकुडी, माजी पोलीस पाटील भीमराव पाटील, किरण नाईक, सागर पट्टणकुडी, संदीप पट्टणकुडी, राकेश चिलमी, महेश नाईक, प्रकाश वंटमुरी, केरबा पट्टणकुडी, शंकर चाळुगोळ, शंकर वंटमुरी, आप्पासाहेब चाळुगोळ, बाळू चाळुगोळ, सचिन पट्टणकुडी, विजय नाईक, अशोक जक्कापगोळ, चंद्रकांत पट्टणकुडी, मारुती नाईक, युवराज पट्टणकुडी, बसवराज चिलमी, दयानंद जकापगोळ, भैरू मूकनावर यांच्यासह बेरडवाडी समर्थनगर येथील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिडदुगी ग्रामपंचायतीत प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच संतोष कांबळे, उपसरपंच विक्रांत नाईक, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नारायण माईनकट्टे, देवस्थान कमिटीचे अध्यक्ष रामचंद्र कांडे, रमेश नाईक, बाबुराव नाईक, आनंद नाईक, नारायण रेडेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान हिडदुग्गी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे बाळीश नाईक यांच्या हस्ते राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. खंदाळ येथे प्रतिमा पूजनानंतर नामफलकाचे अनावरण करण्यात आले. दरम्यान येथील युवकांनी किल्ले सामानगड येथून क्रांतीज्योत आणली, त्याचे स्वागत करण्यात आले. यावेळी बाबू गस्ती, माजी सरपंच रवी यरकदावर, मारुती गस्ती, नागाप्पा गस्ती, सागर गस्ती, बसवराज लक्क्यानावर, पिंटू लक्क्यानावर, लक्ष्मण लक्क्यानावर, शिवराज कुर्णी, बाळगोंडा लक्क्यानावर, शामराव लक्क्यानावर, सुनील गस्ती, आकाश लक्क्यानावर, एकनाथ गस्ती, विकास गस्ती, सोमनाथ नाईक, काशीनाथ नाईक, सोमनाथ गस्ती उपस्थित होते.
बस्सरगे येथे किल्ले सामानगड येथून आणलेल्या क्रांतीज्योतीचे स्वागत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. त्यानंतर प्रतिमा पूजन पार पडले. यावेळी सरपंच भारती रायमाने, उपसरपंच महेश एने चौंडीकर, पोलीस पाटील भागोजी कागिनकर, सोसायटीचे चेअरमन वसंत चौगुले, ग्रामपंचायत सदस्य शोभा थोरात, सागर शिंदे, आनंदा नांगनुरे, विरपाक्ष गुळानवर, महेश नाईक, राहुल नाईक, कुमार नाईक, कांचन गस्ती, पांडुरंग नाईक, दत्ता नाईक, सुरेश नाईक, ऋषिकेश नाईक, ओमकार नाईक, प्रकाश नाईक, परशुराम नाईक, प्रकाश मायाप्पा नाईक, राहुल आनंदा नाईक, दिगंबर पाटील, बाळू नाईक, पुंडलिक नाईक, अनिल नाईक, सार्थक नाईक, अनिकेत नाईक, संस्कृती नाईक, तनुज नाईक, मानसी नाईक, स्नेहल नाईक, प्रणाली नाईक, प्रज्वल नाईक, अमोल नाईक, आदित्य नाईक, आराध्या नाईक यांच्यासह समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कवळीकट्टी येथे ग्रामपंचायतीत प्रतिमापूजन समाजाचे नेते बाळेश नाईक यांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यानंतर समाज बांधवांच्या नामफलकाचे अनावरण समाजाचे नेते बाळेश नाईक यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी सरपंच आनंदा पाटील, उपसरपंच किरण पाटील, पोलीस पाटील गंगाराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य मलिक तेरणी, सेवा संस्थेचे चेअरमन विक्रम पाटील, माजी सरपंच शिवाजी पाटील, मारुती तेरणी, विठ्ठल गुरव, महादेव पाटील, परशुराम चव्हाण, मारुती बुदाळे, मारुती तेरणी, परशुराम इरगार, यल्लाप्पा तेरणी, पिराजी हट्टी, संतोष गुरव, प्रभाकर चिगरी, विठ्ठल चिगरी, मारुती इरगार, सोनाबाई इरगार, राजश्री दोडकेनी, संगीता तेरणी, कमल तेरणी, लक्ष्मण नाईक, विजयवा चिगरी, लक्कवा हट्टी, महादेव महादेवी तेरणी यांच्यासह समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेरणी येथे प्रतिमापूजन समाजाचे नेते बाळीश नाईक यांच्या हस्ते पार पडले. तत्पूर्वी येथील युवकांनी किल्ले सामानगड येथून क्रांतीज्योत आणली. यावेळी सरपंच रमेश पुजारी, ग्रामपंचायत सदस्य नागराज पाटील, भूषणभाऊ इंगवले, शिवाजी नाईक मास्तरगोळ, अर्जुन नाईक, राजू नाईक, अण्णाप्पा गस्ती, रामा कतिगार, गणपती नाईक, यल्लाप्पा नाईक, लगमा नाईक, कर्नायक नाईक, प्रदीप नाईक, लक्ष्मण नाईक, युवराज नाईक, बाळू कॅसापनट्टी, करवीर कॅसापनट्टी यांच्यासह समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान तेरणी ग्रामपंचायतीत ही राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच रमेश पुजारी यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी सरपंच व विद्यमान सदस्य करवीर उतळे, मोसीम मुल्ला, अर्जुन कांबळे, नागराज पाटील, सुरेश कत्तीगार, बाळू नेरेवाडी, रवींद्र नाईक, रामा कत्तीगार, ग्रामपंचायत अधिकारी पी बी रावण, ग्रामपंचायत कर्मचारी सुरेश भोई, करवीर भोई, सिद्धाप्पा धनगर यांच्यासह इतर उपस्थित होते.